ते काय माशांनी कमी केलंय तिकडे.
ते पावसाळ्यात हे बघायला.
गुरु म्हणजे भक्ती, गुरु म्हणजे शक्ती.
धबधबा आणि
गुरुचा
खाली जाता येत नाही का आता?
जायचं ना.
करा आठव, गुरु निवारी कर्माचा साठव.
हा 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 हा.
श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
मित्रांनो, हे जे विहंग दृश्य आपण पाहतोय ते ajara तालुक्यामधील हिरण्यकेशी नदीचे
श्रीराम जय राम जय जय राम.
आम्ही तर मासे पकडायचो पहिले.
आहे.
आम्ही इथे मसाज घेऊन आलो. मसाज, माशाचा मसाज असतो ना,
हा.
माशांचा मसाज माहिती आहे ना?
नाही.
मासे आत चावतात त्या ह्याच्यात, पाय सोडून घातले ना आतमध्ये. हे बघा नाता पुरे आता. <laughs>
असा नाही करायचा असा.
ब्रिजचं फक्त जरा हे बघा, दोघे एका ठिकाणी उभारू नका.